सुटला फायनलचा फेरा सुटला फायनलचा फेरा सुटला आणि फायनल मध्ये लढत चालू आहे गोल होतो एक नंबरचा मानखरे पाड्याला सर्जा पड्याल कोकेल तिकड लक्ष सर्जा की कॉकटेल आणि बाजी मरली बापाच्या पायावरती पाय ठेवलाय पोरान बापाने जसा भिंजोरचा काळा गाजवलाय तसाच त्याचा पोरगा तीन फिर्याचं मैदान गाजवायला सज्ज आहे मुंबईचा बिंजोडचा बादशाह आणि घाटावला सुद्धा आता तीन फिऱ्याचा बादशाह व्हायला लागलाय सोनू थोडक्यात मायक वाचलाय सील संपले टायमिंगला असले तर आणून द्या